नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अशी सोपी रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत रव्याची जिलेबी. तर बघा, ही अगदी सोपी अशी रेसिपी आहे. या ठिकाणी मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे या छोट्या वाटीने आणि ह्या मिक्सरमध्ये असा त्याचं पीठ करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. आपला रवा आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. त्यानंतर आपण अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. मी याच वाटीने 1.5 वाटी रवा घेतलेला होता आणि अर्धा वाटी दही घ्यायचं आहे आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. जिलेबीची ही सर्वात सोपी रेसिपी असेल. नॉर्मली आपण मैद्यापासून जिलेबी बनवतो, पण आपण आज इथे रव्याचा वापर करणार आहोत आणि मैद्याचा अगदी कमी प्रमाणात वापर करणार आहोत. त्यानंतर इथे मी पाणी घालून घेतलं आहे आणि हे बॅटर असं भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून, आवश्यकतेनुसार पाणी घालून ते भिजवून घ्यायचं आहे. पुन्हा थोडं पाणी घालते याच्यात आणि पुन्हा एकत्र करून घेऊया. इन्स्टंट जिलेबी म्हणू शकता तुम्ही याला, कारणही आपण पाहिजे तेव्हा बनवून खाऊ शकतो. काही पीठ भिजवून ठेवायची वगैरे गरज नाही, त्याच्यामुळे तुम्ही हिला इन्स्टंट रव्याची जिलेबी म्हणू शकता. तर हे आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर आता आपण जिलेबीचा पाक तयार करणार आहोत. तर इथे मी त्या छोट्या वाटीनेच 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि तेवढंच पाणी घेणार आहे. यात पाणी टाकून घेतलेलं आहे मी. बघा, आता हे साखर विरघळू द्यायची आहे. आपल्याला असा एक तारी वगैरे असा पाक नाही करायचा, एक चाचणी म्हणून असा नॉर्मली पाक करायचा आहे. एकदम असा कडक वगैरे पाक नाही करायचा आहे. साखर विरघळू द्यायची आहे. तुम्हीसुद्धा ही जिलेबी नक्की ट्राय करा. मुलांना खाऊ म्हणजे बनवून द्यायला अगदी सोपी आहे. तर आपली साखर विरघळलेली आहे या ठिकाणी. आता मी विलायचीची पूड घालून घेत आहे. थोडी जाडसरच ठेवलेली आहे. त्यानंतर इथे आपण कलरसाठी जिलेबीचा रंग जो असतो, खायचा रंग, तो आपण टाकून घेणार आहोत. तर माझ्याकडे ऑरेंज कलर नव्हता, तर मी या ठिकाणी येलो कलर घेतलेला आहे. छान उकळू द्यायचा आहे पाक 5 मिनिट आणि तो साईडला ठेवून द्यायचा आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवून द्यायचा आहे. तर आपण जे जिलेबीसाठीचं जे मिश्रण भिजवून ठेवलेलं होतं ते आता बघूया. हे बघा, हे असं झालेलं आहे. तर यात आता आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे.
बेकिंग सोडा घालूया याच्यात आणि छान एकत्र करून घेऊया. आता आपण या ठिकाणी तेल घेऊया कढईमध्ये आणि आता आपल्याला खरंच जुगाड करायचा आहे. तर माझ्याकडे केकची पायपिंग बॅग वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळे मी हे तेलाचं पॉकेट होतं, तर मी तेलाचं पॉकेट घेतलेलं आहे. तर त्याच्या एका कोपऱ्यात हे चमच्याने मिश्रण घालून घेत आहे. बघा याप्रमाणे. तुमच्याकडे जर केकचं पायपिंग बॅग असेल तर घेऊ शकता किंवा आपली दुधाची पिशवी असते तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर मी रबरने इथे टाईट करून घेणार आहे, कारण प्रेस केल्यानंतर ते मिश्रण बाहेर यायला नको. आणि थोडासा कैचीने इथे कट करणार आहे. तर बघा आपली जिलेबी याप्रमाणे टाकून झालेली आहे आणि ही छान तांबूस होईपर्यंत आपल्याला थोडी कडक आणि तांबूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर चला आपली जिलेबी आता तांबूस झालेली आहे आणि ती आपण काढून घेऊया. तर चला मस्त अशी खरपूस जिलेबी तयार झाली आहे. आता परत टाकून घेऊया पुन्हा जिलेबी यामध्ये याप्रमाणे. एकदम तुम्ही त्या बॅगला कट देताना एकदम छोटा कट द्या, कारण बेकिंग सोड्यामुळे जिलेबी फुलते. जी आपली झालेली जिलेबी होती ती आपण पाकात टाकून घेणार आहोत. पिवळा कलर आलेला आहे आपल्या जिलेबीला, कारण ऑरेंज कलर माझ्याकडे नव्हता. तुम्ही पाहिजे तर ऑरेंज कलर घ्या. बघा 2 मिनटं पाकात ठेवून ही काढून घ्यायची आहे मस्त. तर बघा मंडळी, कशी वाटली तुम्हाला जिलेबीची रेसिपी नक्की सांगा. अशा प्रकारे आपली जिलेबी इन्स्टंट रवा जिलेबी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. Thank you.